सिटी न्यूज चॅनलला मनपूर्वक शुभेच्छा. याच्यापूर्वी मी ह्या गावचा सरपंच होतो. गाव सुंदर होतं, फक्त आता डेव्हलप करत असताना गावामध्ये जरा पाण्याची स्कीम वगैरे हे आहे, जरा खड्डे वगैरे, रोड वगैरे, म्हणजे हे होणारच काम करताना, कारण पुढच्या 5 वर्षामध्ये हे आजऱ्याला एक वेगळी दिशा मिळेल. प्रयत्न चालू आहेत. आजऱ्याची परिस्थिती एवढी छान आहे. आज इथं 20,000 लोकवस्तीचं गाव आहे आणि आमचा तालुका 3 ठिकाणी विभागल्यामुळे आमच्या तालुक्याचं वाटलं लागलंय.
या आजरेकरांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला एक त्यांनी मदत केलेली आहे, त्यामुळे मी सर्वप्रथम सिटी न्यूजचा आभारी आहे. तर हायवे आपला आजरा पेट्रोल पंप किंवा भाईभाई थिएटरपासून जर बघितला तर पाण्याचा निचरा जो आहे तो पूर्ण हायवेवर पाऊस जर एखादा लागला अवकाळी पाऊस तर पूर्ण हायवेवर पाणी साठून आजूबाजूची जे दुकानं आहेत त्या दुकानात पाणी शिरतोय. म्हणजे कोणत्याही प्रकारचं ड्रेनेज सिस्टीम या ठिकाणी केलं गेलेलं नाही आहे. आता पावसाळ्यात गाड्या चालवण्याचं सोडूनच द्या, साध्या आम्हाला गल्लोगल्लीतनं चालता देखील येत नाही, अशी अवस्था आमची आज आजरेकरांची आहे. आणि म्हणून आमच्या या भावना कळकळीने आम्ही सिटी न्यूजच्या माध्यमातून या शासनाला जाग यावी म्हणून आम्ही पोचवत आहे.